शेतकरी मित्रांनो, आपण आजचे सात डिसेंबर रोजीचे महाराष्ट्रातील काही ठिकाणावरील कापसाचे लाईव्ह बाजारभाव पाहणार आहोत. कापसाच्या भावात काहीशी सुधारणा होत असून कापसाचे भाव सात हजार दोनशे रुपयांच्या पुढे सरकले. तर सध्या कापसाला सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान भाव मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज सात डिसेंबर रोजी राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळाला, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती जाणून घेऊया. आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास साठ क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर आज किनवटमध्ये पंचावन्न क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त सात हजार तर सर्वसाधारण सहा हजार आठशे रुपये भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज वरोरा माढेली बाजार समितीत सहाशे क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण सहा हजार नऊशे पन्नास रुपयांचा भाव कापसाला मिळाला. बार्शी टाकळी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस आणि सर्वसाधारण सात हजार चारशे एकवीस रुपयाचा भाव आज कापसाला मिळाला. पुलगाव इथं जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण सात हजार रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय बाजारभाव मिळतोय कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच राज्यातील कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनल.